आषाढी वारी सोहळ्यासाठी विविध भागातून आगमन आळंदीत झालंय. माऊली माऊली म्हणत आबालवृद्ध हरिनामाचा जप करत अलंकापुरीला प्रदक्षिणा घालत आहे. सकाळपासूनच प्रदक्षिणा रस्त्यावर विविध दिंड्या प्रदक्षिणा पूर्ण करत आहेत. गर्दीचा लोड वाढत आहे. पोलीस प्रशासन देखील गर्दी नियंत्रणासाठी विशेष प्रयत्न करत आहे. इंद्रायणी नदी काठावर भाविकांची मोठी गर्दी आहे. आज 4 वाजता माऊलींचं प्रस्थान श्री संत ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिरातून पंढरीकडे जाण्यासाठी होईल. आळंदीतील आजोळ घरी मुक्काम आणि त्यानंतर सकाळी 6 वाजता माऊली पंढरीच्या दिशेने निघतील. पूर्ण आळंदी माऊली नावाने गजबजली आहे. भाविक भक्त वेगवेगळ्या भागातून येऊन माऊलींच्या दर्शनासाठी रांगा लावल्या आहेत. तसेच समाधी मंदिराजवळील सर्व रस्ते कडेकोट पोलीस बंदोबस्तात थोड्या वेळाने बंद राहतील. पंढरीचा वारकरी नसे अभिमान, पाया पडती एकमेका एकमेकाला माऊली माऊली म्हणत ज्ञानोबारायांचे हे भक्त पंढरीकडे रवाना होत आहेत. मागील वर्षीच्या तुलनेमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी यावर्षी आळंदीमध्ये दिसून येते. या गर्दीचा अंदाज घेता आजपर्यंतच्या काळातील सर्वात मोठी गर्दी होणार आहे. अवघी आळंदी विठू नामानं दुमदुमत आहे. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 Taas, Alandi.
Aaj 24 तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.